मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. आपण जेव्हा 8 दिवसापूर्वी येणाऱ्या राज्यातल्या अवकाळीबद्दल मॅसेजेस तसेच न्यूजपेपरमार्फत आणि यूट्यूब लाईव्हच्या मार्फत तुम्हाला जे संकेत दिले होते, काल त्याचं प्रचिती बघायला महाराष्ट्रामध्ये मिळाले आहे. काही ठिकाणी दुःखद घटना तर नुकसानकारक पाऊस हा ठरलेला आहे आणि हा जो पाऊस आहे हा पाऊस आणखीन किती दिवस राहणार आहे हा सगळ्यांचा महत्त्वाचा जो प्रश्न आहे, त्याच प्रश्नासंदर्भात हा स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ बनवत आहे. हे जरी मॉडेल माझं वैयक्तिक नसलं पण याच्यामार्फत तुम्हाला मी तुमचे नकाशामध्ये जिल्हा, तालुका, गावं काय असतील ह्या रडारवरती येणारे हे तुम्हाला समजेल म्हणून ही रेकॉर्डिंग करत आहे थर्ड पार्टी मॉडेलच्या नुसार. ठीक आहे. तर राज्यामध्ये जो पावसाचा जो जोर आहे, जी कंडिशन आहे, आणखीन ती 2 मार्च ते 3 मार्चपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. जरी उद्याची 28 तारीख थोडाफार कमी प्रमाणामध्ये वातावरण जरी दिसलं तरीही सतर्क राहावंच लागणार आहे. तर राज्यामध्ये 29, 1, 2 ह्या 3 तारखा आणखीन घातकीय ठरणार आहेत काही भागांसाठी. तर त्याच भागांची माहिती आपण आजच्या ह्या रेकॉर्डिंग व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, राज्यात ज्या भागामध्ये गारपीट झाली, ज्या भागातील शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय, तर अशा भागातल्या शेतकरी मित्रांनी तसेच युवकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांना मदतीचा ओघ द्यावा ही माझ्याकडनं म्हणजे Todkar Havaman Andaj प्रयोगशाळेकडनं विनंती असेल. ज्यांना कोणाला याच्यामध्ये इच्छुक असाल त्यांनी ही वर्गणी त्यांच्याकडे रजिस्टरमार्फत लिहून त्यांचे नाव वगैरे लिहून त्यांच्या घरपोच करावी. आपापल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी याच्यासाठी पुढाकार घ्यावा. चला वळूया आता आपण आपल्या अंदाजाकडे. आज आहे 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारीला दुपारनंतर काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तो भाग आहे जळगावचा काही ठिकाणी, तर धुळे पण काही ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगरचा जो पलीकडला भाग आहे सिल्लोडपासूनही आणखीन 20-22 किलोमीटर अंतरा सोगाय वगैरे साक्री वगैरे परिसर इकडल्या भागामध्ये हा पावसाची शक्यता आहे. आणि अमरावती, नागपूर या भागात आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पण मोजक्या ठिकाणी हलक्या सरी कोसळतील, पण कालच्यासारखी काही कंडिशन होती ती आज मात्र नाही आहे. 28 तारखेला सुद्धा ही कंडिशन कमी प्रमाणात राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो पाऊस आहे आणखीन काही भागात जोर दाखवू शकतो आणि निश्चितच तो भाग आहे नागपूर जिल्ह्यामधला उत्तरेकडील भाग, जो तुम्हाला मी स्क्रीन आउट करून दाखवतो आहे, झूम आउट करून झूम इन करून पण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या नागपूरच्या परिसरात सुद्धा रात्रीच्या वेळेला पावसाची शक्यता आहे आणि ही जी 27-28 तारीख आहे ही थोडी कमजोर आहे, म्हणजे पावसाच्या बाबतीत कालच्यासारखी कंडिशन 26 तारखेसारखी कंडिशन यामध्ये होणार नाही आहे. तर आणखीन काही भाग आहेत ज्याच्यामध्ये कंडिशन वाढू शकते का, याचाही आपण रेखाजोखा आजच्या या रिपोर्टमध्ये घेऊन आलो आहोत. तर धुळे जिल्हा तसेच काही परिसर आणखीन आहे, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे तो स्पष्टपणे दिसत नाही आहे. पण बुलढाण्याचा मलकापूर ते चाळीसगाव मार्गे जे काही गाव येतील यांनासुद्धा हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आज ह्युमिडिटीची जी लेवल आहे की कालच्यापेक्षा रिव्हर्स आल्यामुळं गारपीट तसेच विजांचा कडकडाट ही शक्यता जवळपास 20 ते 10 टक्क्यावरती आहे. कालची जी शक्यता होती ती 45 ते 50 आणि काही भागातली 80 ते 90 टक्क्यावरती पार ओलांडली होती. तर मित्रांनो, 28 तारखेचं चित्रदर्शन काय आहे ते देखील बघूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नागपूर, अकोला, बुलढाणा, जळगाव या भागातही आणखीन 28 तारखेला सुद्धा हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मात्र 26 तारखेसारखं जे कंडिशन आहे, जे टेम्परेचर आहे, जो तीव्रता होती ती 28 आणि 27 आणि 28ला नाही. आणखीन काही भाग आपण बघणारच आहोत. थोडा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे मॉडेलिंगचं काम जरा स्लो चाललेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपले अंदाज तसेच काही ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी स्थानिक गाव पातळीवरती आपला एक ग्रुप बनवायचा आहे. त्या ग्रुपमध्ये माझासुद्धा नंबर ॲड करून तो द्यायचा आहे. 29 तारखेचं चित्र तसेच 1 मार्च ते 2 मार्च जे चित्र आहे ते देखील आपण व्यक्त करणार आहोत. नेटवर्कचा जो इश्यू आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. 29 तारीखसुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण ते हलक्या पावसाची शक्यता घेऊन येणार आहे. तर याच्यामध्ये कोकण किनारपट्टी येतो आहे. सोलापूर, सांगली, सातारा परिसरामध्ये किरकोळ हलक्या सरी पडू शकतात, पण पश्चिम महाराष्ट्राला आणि दक्षिण महाराष्ट्राला याचा धोका नाही आहे. तर 1 तारीख जी आहे 1 मार्चची, ती काही भागामध्ये पाऊस घेऊन येते. ते वनजे भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा अहमदनगर परिसराकडील भाग आहे. याच्यामध्ये थोडाफार श्रीरामपूर, संगमनेर परिसरातसुद्धा हा पाऊस घेऊन येऊ शकतो. मात्र याची जी गारपिटीची शक्यता आहे ही अद्यापही स्पष्ट मॉडेल कोणतंच करत नाही आहे. जर गरमीची लेवल जर चांगली असेल, धुरकटपणा चांगला जर वाढलेला असेल सकाळच्या प्रहारी, तर रात्रीच्या वेळेलाही ही घटना ह्या भागामध्ये घडू शकते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी श्रीरामपूर असेल तरी आणखी शेगाव परिसर असेल, संगमेश्वर परिसर असेल, याही शेतकऱ्यांनी इथल्या पिकांचं काळजी घेण्यासाठी या 29 तारखेला किंवा 1 मार्चला तयारीमध्ये राहावंच लागणार आहे. तर जी 2 तारीख आहे ती पूर्व विदर्भासारखी घातिक आहे. इकडं वाऱ्याची जी लेवल आहे ती कमी प्रमाणात होऊन थोडंफार सकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला हे वातावरण वाढेल. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळच्या काही भागामध्ये तसेच गोंदिया, भंडारा, विशेष म्हणजे चंद्रपूर जिल्ह्याच्या रडारवरती गारपिटीचा पाऊस हा 2 मार्च रोजीसुद्धा आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स घेता नाही आल्या त्यांची दिलगिरी व्यक्त करतोय, पण जे बोलतोय त्याच्याकडे थोडंफार लक्ष असू द्या, म्हणजे तुम्हाला पण समजेल की पाऊस हा कुठे कुठे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे.
तर 2 मार्चपर्यंत जे हे वातावरण आहे ते आणखीन वाढू शकतं का, कोणत्या भागामध्ये सरी पडू शकतात का? तर साहजिकच आहे, यवतमाळपर्यंत 2 मार्चची पण सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण जी 26 तारखेला घटना झाली आहे सर्वदूर पावसाची काही ठिकाणी, ती घटना आता मात्र 2 मार्चपर्यंत पण नाही आहे. आणि एक जाता जाता एक विनंती करतो सगळ्या शेतकरी बांधवांना, पाऊस उघडल्याच्या नंतर ज्या भागामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे 26 तारखेला, त्या भागातील शेतकऱ्यांना 2 मार्चपर्यंत घातकी वातावरण सक्रिय होऊ शकतं. कारण की पडलेल्या पाण्याचं बाष्प आणि समुद्र पश्चिमी चक्रवातीमध्ये आलेलं बाष्प यांचं संक्रमण होऊन हा पाऊस अधिक बळकट होऊ शकतो, हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. उर्वरित जी माहिती आहे ती आपण आजच्या लाईव्हमध्ये देणार आहोत. मॉडेलवरती व्यवस्थित बसून ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास ही जी माहिती होती ही थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये आणखीन बरेचसे काही अपडेट आहेत, ते अपडेट देण्यासाठी आपण आजचा लाईव्हसुद्धा घेणार आहोत. तर 27 तारखेचा लाईव्ह पाहायला सर्वांनी विसरू नका. धन्यवाद.